होतो याच्यावर. म्हणजे ड्रोन आहे ना असा आपला गोप्रो असा राहील.
जल्दी वहां से हटो.
कुठे गेलं ते?
झोपणार आहे मी, तुम्हाला डिस्टर्ब नको.
बर.
AC लावलाय.
एवढं नाही निघत.
दोन दोन टीचरने मला ओरडलं, मारलं.
मार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अजून आहे आणि मी असं लावलं होतं याच्यावर. म्हणजे ड्रोन आहे ना असा आपला गोप्रो असा राहील. त्यावेळेस माझं हे केस होतं याचं ड्रोनचं. सो मी आता नवीन ऑर्डर केलं एक असलंच, बट त्याची क्वालिटी एवढी खास नाही राव. ओरिजिनल आहे गोप्रोचा माउंट आणि हे ॲमेझॉनवरून परचेस केलं मी. ह्याची बिल्ड क्वालिटी एक थर्ड क्लास आहे आणि याचं स्टिकर पण लय बारीक आहे, एवढीच फक्त. ह्या वाल्याचं आहे ना एवढं जाड होतं स्टिकर, जेणेकरून ना आज चिटकलं होतं जास्त जोरात, ते निघत पण नव्हतं. मी ना मुद्दाम काढलं त्याला. अरे राव, आता कसं लावता येईल त्याचं बघतोय मी. ह्याच्यावर तर पॉसिबल नाही, मला नवीन परचेस करायला लागणार आहे परत हे रिटर्न देऊन. गोप्रो आहे ना असं बराबर ड्रोनवर राहत होता, फुटेज आपल्याकडे एकदम स्टेबल आलं असतं परत. हे ॲमेझॉन नाही ना परत रिप्लेसमेंट करू आणि नाश्ता करू. आता आता 10 वाजलेले साधारण. फादरला मलम लावा लागेल, ड्रॉप टाकायला लागेल पहिला, आणि नंतरचे 3 वेळा मलम आहे आणि 3 वेळा ड्रॉप आहे.
1 hour later.
पण तर फरक पडला असा लेपनी झोप लागायला लागलीच. हे थोड्या वेळानंतर लावायचं आहे. पहिलं साफ करावं लागेल, परत साफ करायचं वाईप्सनी आणि परत ते लावू मलम. मग
दोन दोन टीचरने मला ओरडलं, मारलं.
मार <laughs> का मारलं तुला टीचरनी? हा,
ते माझी गोल आहे.
मला जायचे पिंपरीला, गोप्रोचा माउंट आणायचा आहे, जेणेकरून मला ते ड्रोन लावता येईल पहिल्यासारखा गोप्रो. आपल्यासोबत आज सार्थक भाऊ आहे. सार्थक भाऊ, आम्ही चाललोय गोप्रोचा माउंट बघायला पिंपरीला, जिथून आपण गोप्रो परचेस केलता. त्यांच्याकडे विचारायचं मला ते चिकटवाला आहे का राव. मी ते गोप्रोचं जे होतं ना पहिलं, त्याच्यावर उगाच काढून ठेवलं ते, आता बरोबर त्याच्यावर गोप्रो चिटकला होता. मला मस्ती होती.
आता नाही का चिटकत?
दुसरं मागवलं ऑनलाईन, ते लय हलकी क्वालिटी झाली. गोप्रो जर पडला तर 5-50 रुपयाला तुका लागेल मला. गोप्रो घेतला होता लास्ट टाइम, त्यांच्याकडे विचारायचं आपल्याला होता. थांब, एक माउंट काढतो फक्त त्याचा. मी नेमका याच्यात घालून आणला होता. हा माउंट आहे, हा पाहिजे होता आपल्याला. हे ड्रोन हे याच्यात आहे ना गोप्रो बरोबर फिट होतो. हे गोप्रोचा ओरिजिनल माउंट आहे हवाला. हे दोन्ही हा सध्या बघतो बरं का.
हा शेड तसंच देणार, टेन्शन
नाही नाही, ते ड्रोन बसणार नाही ना. कुठं भेटला मला हे असं आहे, हे सगळं सेपरेट दोन्ही घेतलेलं आहे. हे यांचं आहे आणि हे आपलं आहे. हे ओरिजिनल आहे, याला साफ केल्यानंतर चालेल ना स्टिकर एकदम कशा क्लीन करता पेट्रोलनी?
पेट्रोल किंवा याने जे गम काढून टाकायचं सगळं.
हा का? माउंट घेतला मी इथून, काहीतरी साधारण 400 रुपयाला पडला मला माउंट. गोप्रोचे दोन्ही माउंट आणि दोन स्टिकर घेतल्यात, ते आपल्या जुन्या ह्याला पण लागेल माउंटला. फक्त म्हणलं ते साफ करून लावा, ते पण ट्राय करू मग. त्याला पेट्रोलने साफ करता येईल ना आपल्याला. या रोडला आलो ना, मला हॉस्पिटल भेटला भीती वाटते आता. <laughs> 14 दिवस मी इथं जेलमध्ये कैद होतो हॉस्पिटलमध्ये, इम्पिरियलमध्ये. याच रोडने गेलतो आता आम्ही पिंपरीला, तिथून जवळ पडतं जायला. म्हणलं जाता आता म्हणलं कॉफी पिऊ. सार्थक भाऊ मीच आहे. जल्दी वहां से हटो. कुठे गेलते या? रितेश दादा आणि पणू दादा आहे, कॉलेजला गेले दोघं. इथं भेटली हो. ये कॉफी प्यायला. त्याला तर म्हणलं कोण आवाज येतोय.
हा ना.
ही दोघं हे रे इकडं कॉलेजला गेली रे ती.
आता रितेश आणि पनू काका आले होते, पण नेमकं त्यांचं परत कॉलेजला काम काहीतरी राहिलं वाटतं. काहीतरी म्हणले मोबाईलचं व्हेरिफिकेशन कोड आला आम्हाला, परत जायचं दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये.
कॉलेजमध्ये काय वावला टाकत
कुठं म्हणलं?
इथं तू संपलंय ते मेमरी गेली.
इथं राहून राहून मला हॉस्पिटल आठवलं रे. हा उघडतो ना. त्यांना म्हणलं होतं या कॉफी प्यायला, ती नाही आली. ती म्हणली आम्ही जातो पुढं. नवीन माउंट आणलाय ना, असा इन्स्टॉल केला बघा गोप्रो संघ, आणि आपल्याला असा ह्या अँगलमध्ये लावायचं आहे. म्हणजे ड्रोनच्या मागलं फुटेज अख्खं पूर्ण घेईन गोप्रो. गोप्रो रिमूव्ह करून हे खालचं लावायचं फक्त. जरा फालतूगिरी आहे. याला पण टेप चिकट एवढी खास नाही बा. यात गोप्रो कसा कधी पडून जाईन मला अंत कळणार पण नाही. हट. 150 रुपयाची घेतली हां, आणि 100ची म्हणजे 200 रुपयाची घेतली टोटल. आणि या चिकटचे 100 घेतले. नाही नाही, टोटल 450, 400 रुपये घेतले यांनी. हे वरती आहे का फालतू राव. हट. आता हे दुसरं लावून बघतो माझ्याला जुन्या माउंटला. मग जुना होता ना, त्याला मी टेप लावला आणि आता गोप्रो लावलाय. पकडून तर धरतंय असतं, एवढं नाही निघत. ट्राय करू शकतो बरं का एकदा तरी, पण निघालं राव. हे ओरिजिनल चांगली चिकट होती याला, मी उगाचच काढले याचं. ड्रोनचं आहे ना माझ्याकडे ना एक कॅप आहे जुनी, ही कॅपवर आहे ना असं हा माउंट आहे, हे चिकट आहे. माझ्या डोक्यात झालं प्लास्टिक जाळायचं आणि असं बसवायचं असं.
2,000 years later.
पप्पूची गाडी, दादाची गाडी, गोठ्यात बसले दोघं. खोट राहिली
वर्क नव्हतं केलं, बोललो होतो.
घरी आहे मी, दमून आलोय. हे दोघं घरी आहे का? हा हा, कुठे आहे किचन तो?
घरापेक्षा कमी आहे का? किचन इकडे माग.
एक नंबरचा टापडा आहे रे तू आता तर. हा बघतो तुझ्याकडे बघ ना जरा.
टापडा काय?
ये काय खाना है की तुम्हारा
किचन किचन वाट आहे.
किचन आहे का? अर्धा आयुष्य झाला आपल्याला. तुला फिरायला तुम्ही चल फिरायला तो.
नाही नाही, मी नाही येणार, वेळ नाही मला.
तर राणीच्या बागेत
कोणाच्याच बागेत नाही तुम्हाला.
ताजमहाल बघायचं. चल तुला.
झोपणार आहे मी, तुम्हाला डिस्टर्ब नको.
बर.
एसी लावलाय.
खरंच की राव, बेड तर क्वीन साईज बेड आहे तुमचा.
एसी.
दादा सावंत स्ट्रगल करून आल्यात. मी सोडल्यानंतर आता आल्या तो गावल्या. 3 तास घालवले यांनी, 3 तास. चमूची गाडी मॉडिफिकेशन करायला गेले होते. भेटला कवर?
हम्म.
कोणचा आणला?
कसला कवर आणला?
एसी कवर आणला चमू.
सीट कवर.
एसी भेटतो की.
त्याला म्हणलं होतं एसी कवर घेतो, म्हणला नको, थंडी वाजते ते. आता या मोसम मध्ये उन्हाळ्यात टाकायचं एसी कवर, आता कुठं?
हा का? येड येड आहे मग तू. पोत टाक. मोबाईलचं स्टोर एक रिपेरिंग वाला आहे, याला विचारू फक्त आपल्याला अँटीना टाईट करता येईल का याला. बेसिकली ना स्क्रू टाईट करायचं फक्त राव. त्याला स्क्रू घालतो याच्या थ्रेड मधला. मला लावता येत ना, बघ बरं ट्राय मारून जरा लावता आला तर. चिमटा असतो ना, त्याने ट्राय मारणार फक्त. हा हा तो नाही, तो नाही, अजून बारीक नाही का, त्यानंतर नट तुटन ना डायरेक्ट. जेवढं होईन तेवढं मी आता स्क्रू टाईट केला त्यांनी, त्याला नाही करता आला, मग मीच हळूहळू थोडं थोडं केलाय. कैचीनी केला आणि त्यांच्याकडे टूल होतं, त्यांनी हा फिरवलाय. थोडंसं मला वाटतं हार्ड झालंय, मी लावून बघितलं, पण ज्यावेळेस खोलन ना त्यावेळेस खालचं थ्रेड ओपन करून नाही असं पॅक करून वरचं थ्रेड पॅक करून मग अँटीने बसायला पाहिजे मग हाताने. आता ड्रोनवाला रिपेअरिंगवाला आपला म्हणा की नाही बसत. जाऊ तर ड्रोन फ्लाय करू. बायपासला आहे ना, इथूनच जाऊ गावातून. बायपासला ड्रोन उडवता येतो व्यवस्थित. ड्रोन फ्लाय करू बाई. तर स्क्रीन गार्ड पण टाकलं मोबाईलला, स्क्रीन गार्ड नव्हतं नेमकं.